गंध अंजलीतील पुष्पांचा पुष्प तिसरे. लेखन आणि निवेदन सौ Anjali Joshi, डोंबिवली. या अंजलीतील गोळा केलेल्या पुष्पांना ज्यांनी नैसर्गिक गंध बहाल केला त्या माझ्या पप्पांना पहिली दोन पुष्प वाहून झाल्यानंतरचं आजचं हे तिसरं पुष्प. असं म्हणतात की माती ओली असताना घडा बनवणं किंवा कोऱ्या पाटीवर लिहायला शिकवणं सोपं असतं. तसंच सुरुवातीपासून गाणं शिकवणं सोपं असतं. डोंबिवलीला आल्यानंतर मी एका प्रख्यात संगीतकारांकडे चौकशीसाठी गेले असताना ते मला म्हणाले होते की माझ्याकडे गाणं शिकायचं असेल तर तुमचं आधीचं गाणं मला प्रथम पुसून काढावं लागेल. अहो, वयाच्या 10व्या वर्षापासून गळ्यावर झालेले संस्कार कसे हो पुसले जाणार? मग मी तो नाद काही दिवस सोडूनच दिला. पण होतं ना पुढे नशिबात गाणं, म्हणून हा MA म्युझिकचा योग जुळून आला. तिथे गायकीचं खरं गाणं शिकवणारे किंवा गाणं तयार करून घेणारे गुरु नारायणराव बोडस म्हणजे आमचे नाना भेटले. आधी रंगवलेल्या चित्राला काही ठिकाणी फक्त योग्य ते टचअप देत, जसं एखादं चित्र अधिक उठावदार करता येतं किंवा एखाद्या झाडावर कलम करून अधिक चांगले परिणाम देणारं झाड तयार करता येतं ना, तसं नानांचं शिकवणं होतं. खूप छान छान सूचना देत, काही सुधारणा करत, अलंकार घडवावा तसं ते आमचं गाणं घडवत होते. अभ्यासक्रमातील नियोजित रागदारीबरोबरच माझ्या कीर्तनाशी त्यांचा काही संबंध नसतानाही कीर्तनातील गाणं थोडक्यात कसं प्रभावी करावं हे पण प्रात्यक्षिकासह नाना मला कधीकधी सांगायचे. कुठल्या प्रकारच्या ताना कीर्तनात घेत बसू नयेत, टाळ्या घेण्यासाठी न गाता कीर्तनात नेमकं कसं गावं, किती गावं, आकारावर संपणारा शब्द कसा खुलवावा, अकार, आकार, उकार, इकारात कसं गावं, सगळं सगळं छान समजावून सांगायचे नाना. कारण <laughs> माझ्या आवाजाची जात त्यांनी बरोबर हेरली होती आणि मुख्य म्हणजे माझं गाणं किंवा माझं कीर्तन इतरांना आवडावं ही कळकळ त्यांच्या मनामध्ये होती. नाना या नावातच काहीतरी ताकद होती निश्चित, कारण दुसरे नाना भेटले तेही असेच. माझं पहिलं कीर्तन वाखाणणारे, माझा म्हणजे मला येत नव्हतं ना तेव्हा काहीच, तरी पण माझा उत्साह वाढवणारे, मला उभारी देणारे, पहिली 8-10 कीर्तने आवर्जून मंदिरात करवून घेणारे, हनुमान मंदिरात भेटलेले नाना वालावलकर. आणि माझ्या कीर्तनाच्या संदर्भात तिसरे नाना म्हणजे आमच्या पंजाब नॅशनल बँकेतील हौशी कलाकार वसंतराव फडके. बँकेतला चहावाला, झाडूवाला किंवा त्यांचा जो पानवाला होता त्याच्यापासून वरिष्ठ मॅनेजरपर्यंत सगळे त्यांना नानाच म्हणायचे. हे नाना पेटी छान वाजवायचेच, पण नाकाने सनई पण छान वाजवायचे. मुख्य म्हणजे सगळ्यांना मदत करायचे. अतिशय हौशी पण पापभीरू व्यक्तिमत्व. साथीदार न घेताच मी कीर्तन केल्याची बातमी त्यांच्या कानावर गेली आणि ते चक्क माझ्या घरीच येऊन उभे राहिले. त्यांनीही माझ्याबरोबरच PNBमधून स्वेच्छानिवृत्ती घेतलेली होती. ते आले की त्यांच्या अगोदर त्यांच्या पानाचा गोडसर वास घरात घुसायचा. डाव्या हाताचा उलटा पंजा ओठाच्या उजव्या बाजूला टेकवत बोलायची त्यांची एक विशिष्ट ढब होती. <laughs> साथीदारांच्या किस्स्यांच्या आठवणींची देखील काही फुलं आहेत बरं का माझ्या ओंजळीत. एक एक पुष्प हुंगायला देणार आहे मी तुम्हाला. प्रत्येक पुष्पाला सुगंध असेलच असं नाही, पण काही फुलांना गंध नसला तरी मनमोहक रूप असतं, काहींचा रंग आकर्षक असतो. तसंच या लेखांचं. आपले पुरोहितसुद्धा सांगतात की नाही, निर्माल्य म्हणून बाजूला टाकण्याआधी त्या फुलांचा एकदा नाकाने वास घ्या. मला तर वाटतं म्हणूनच कीर्तनकार मंडळीसुद्धा आपल्या गळ्यात घातलेला हार कीर्तन संपल्यानंतर काढून बाजूला ठेवण्याआधी तो छान हुंगतात. अगदी तसंच ही तर सगळी देवाला वाहिलेली कीर्तनपुष्प आहेत किंवा त्या संदर्भातील आजूबाजूच्या आठवणींची फुलं आहेत.
काही फुलांना बकुळीचा मुरलेला गंध असेल, तर काहींवर फुलपाखरांच्या पंखावरील चिकटलेला चंदेरी सोनेरी वरख असेल. काही फुलांना हळदी कुंकवाच्या रानटी फुलांसारखा नुसताच रंग असेल, तर काही फुलं खाली दबली गेल्यामुळे निस्तेज होऊन हिरमुसली झालेली असतील. हो, अहो दोन तप उलटून गेली आहेत ना, तेव्हा माझ्या स्मृतीपलटावरून हा स्मृतिगंध उडून जाण्या अगोदर मी स्वतः एक एक पुष्प हुंगून घेणारच आहे. असो, नाना फडके माझ्या घरी आले आणि हक्काने मला म्हणाले, अंजली अगं मी येतो ना पेटीच्या साथीला, तबल्यासकट मित्राला पण घेऊन येतो प्रॅक्टिसला. आणि स्वतःहून नियमितपणे ते येतही राहिले बरं का. मग पुढची सगळी कीर्तनं साथीदार, झांज, हार, बुक्का आणि मुख्य म्हणजे श्रोते यांच्यासह रीतसर होऊ लागली. एकातून एक एकातून एक पुढे चालू राहिली. पहिलं कीर्तन माझ्या पप्पांसाठीचं, दुसरं कीर्तन माझे चुलत सासरे बापू काका यांच्या गंधश्राद्धाच्या दिवशीचं आणि बेबी मावशीच्या मिस्टरांच्या म्हणजे विष्णुपंत धोडपकरांच्या स्मृतीच्या निमित्ताने झालेलं. त्यापुढचं कीर्तन ज्यांनी आम्हा सर्व सुनांना स्वतः प्रत्येकीच्या घरातली सगळी जबाबदारी सांभाळून शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं, त्या माझ्या मातृतुल्य लाडक्या सासूबाईंच्या पुण्यतिथीचा. त्यानंतर कीर्तनक्षेत्रात शिरोमणी ठरलेल्या श्रेष्ठ शिरवळकर कुटुंबातील पांडुरंगबुवा शिरवळकर देशपांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कीर्तन. तुम्ही म्हणाल बापरे बापरे, ही काय प्रत्येक कीर्तनाचं वर्णन करणार की काय? पण मी हे सर्व आवर्जून लिहिते आहे, कारण तेव्हा जे माझ्याही लक्षात आलं नव्हतं पण आता नक्की जाणवतं आहे ते असं की ही सगळी पहिली पहिली लागोपाठ झालेली कीर्तनं जणू काही केवळ मला आशीर्वाद देण्यासाठीच झालेली होती. मी तर म्हणेन सर्व कीर्तनकारांनी हे लक्षातच ठेवावं की मान धन किंवा मानधन म्हणतो ज्याला आपण ते, किंवा श्रोत्यांच्या गर्दीपेक्षा आपण कुठे आणि कशासाठी कीर्तन करत आहोत याला जास्त महत्त्व असतं. फार मनापासून प्रसन्न होऊन मोठा आशीर्वाद देत असतात ही स्वर्गस्थ मंडळी.
जवळजवळ दर गुरुवारी हनुमान मंदिरात माझी कीर्तनं होत आहेत हे माझ्या मैत्रिणींना कळलं आणि अर्थातच श्रोतृवृंद वाढत गेला. मी विसरले होते, <laughs> पण आमच्या बँकेतील कडू सरांनी कालच मला फोन करून एक आठवण दिली बरं का. ते म्हणाले, अगं मी त्या मंदिराच्या मागेच राहत होतो आणि तेव्हा मी पण तुझं कीर्तन ऐकायला एकदा मंदिरात शिरलो होतो. त्यांचं वाक्य त्यांच्या शब्दात सांगते हां. If you remember, I also attended it for a small time. I teased your hubby as Anjali was calling for Rama Rama instead of calling you as Krishna Krishna. मला वाटतं त्यांनी माझ्या कीर्तनातील फक्त एखादी पारंपरिक आर्याच ऐकली असावी, रामा रामा म्हणत शेवटी रामा रामांनी संपणारी. अहो, या कडू साहेबांचा स्वभावच मिश्किल, त्यातून माझ्या मिस्टरांची श्रीकृष्णांची आणि त्यांची चांगली गट्टी, म्हणून ते तसं म्हणाले असावेत. गमतीचा भाग सोडून देऊयात. मात्र प्रत्येक कीर्तनकार नावं रूपं अनेक, मात्र सर्व देव एकच हाच संदेश देत असतात. किंबहुना त्यासाठीच तर हे कीर्तन असतं. राम काय कृष्ण काय दोन्ही एकच. कीर्तनाची सुरुवात, मध्य आणि शेवटसुद्धा ज्या गोड नामाचं भजन श्रोत्यांकडून गाऊन घेतच केला जातो तो ठाऊक असेलच तुम्हाला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.